नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आपलं मंदिर म्हणजे खऱ्या अर्थाने संस्कारपीठ असून आपल्या देव मंदिरासह घर मंदिराची पवित्रता आपणच राखली पाहिजे. आपल्या देशामध्ये देवीची अनेक स्थानकं आहेत. या देवी वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जात असल्या तरी त्यांचे स्वरूप एकच आहे, त्याच शक्तीचे स्वरूप आहेत. आपल्या मुलांना मोबाईलपासून दूर करून लहानपणापासून धार्मिकतेची ओढ निर्माण करणे ही आपली जबाबदारी आहे. धर्मस्थळाच्या माध्यमातून मंदिराचा जीर्णोद्धार व जपणूक होत आहे, ही महत्त्वाची बाब आहे, असे आशीर्वचनपर बोलताना परमपूज्य परमात्मराज महाराज श्री दत्त देवस्थान आडी मठ ते म्हणाले. ते बेडकिहाळ गळतगा या मार्गावरील श्री यल्लमादेवी मंदिराचा वास्तुशांती व कळशारोहण प- कार्यक्रमाप्रसंगी आशीर्वचनपर महाराज बोलत होते. सोमवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर मंदिरापासून मंदिराच्या कळसाची वाद्याच्या गजरात आंबील घागरीसह गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणुकीने देवी मंदिरापर्यंत आणण्यात आली. येथे महाराजांच्याकडून कळस संस्कार झाल्यानंतर शिखरावर कमिटीचे सदस्य व भाविकांच्या हस्ते शिखरावर चढवण्यात आले. परमात्मा राज महाराजांची पादपूजा झाल्यानंतर आशीर्वचन झाले. यावेळी महाराजांच्यासह मंदिर बांधण्यासाठी ज्यांनी ज्यांनी म्हणून सक्रिय मदत व सहकार्य केले सर्व मान्यवर व भाविकांचा सत्कार कमिटीच्या वतीने करण्यात आला. तर महाप्रसादासाठी सक्रिय मदत केलेल्या बाळासाहेब देसाई व परिवार यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार सुभाष जोशी, लक्ष्मणराव चिंगळे, राजेश कदम, रोहन साळवी, दत्तकुमार पाटील, सुप्रिया पाटील, इंद्रजित पाटील, अशोक आरगे, धर्मस्थळाचे अधिकारी विठ्ठल सालियान, मंजू नायक, सिद्धांना कट्टीकर आदी मान्यवर उपस्थित होते. मंदिर निर्माण करण्यासाठी मंदिर कमिटीचे अध्यक्ष सागर पाटील, उपाध्यक्ष कल्याण बिजले, सदस्य शंकर पाटील, कुशाप्पा पाटील, अनिल बाबर, अण्णासाहेब नलवडे, अनिल देसाई, परशुराम गडकरी, दादासाहेब पाटील, सिद्धगौंडा पाटील, भरत कोळी व अशोक सुभेदार यांनी विशेष प्रयत्न व परिश्रम घेतले. यानिमित्त श्री विठ्ठल मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. परसू गडकरी यांनी आभार मानले. रात्री देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम झाला. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.